सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्वांनी आपण टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करूया. भारत माता की, भारत माता की. माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सन्माननीय रणजितसिंहजी नाईक निंबाळकर साहेब, त्याचबरोबर सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सन्माननीय रामभाऊ सातपुते साहेब यांच्या प्रचाराच्या निमित्तानं श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना वेणूनगर या कारखान्याचे चेअरमन सन्माननीय अभिजीतबाबा पाटील साहेब यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. व्यासपीठावरती सन्माननीय फडणवीस साहेब यांचं आगमन होत आहे. महाराष्ट्र राज्याचा विकास हेच धोरण आपल्या डोळ्यासमोर ठेवून कायमस्वरूपी राज्याच्या हिताचे निर्णय घेणारे सध्याचे विद्यमान राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये साहेबांचं स्वागत करूया. सर्व उपस्थित मान्यवरांचंही सन्माननीय अभिजीतदादा पाटील साहेब यांच्या वतीने सहर्ष स्वागत. सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण आसनस्थ व्हावं. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय फडणवीस साहेब, उमेदवार सन्माननीय रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब, रामभाऊ सातपुते साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होत आहे. सर्व मान्यवरांना विनंती आहे आपण आसनस्थ व्हावं. सर्वांना विनंती आहे की जिथं जागा मिळेल त्या ठिकाणी आपण बसून घ्यावं. मित्रांनो.